हा व्हिडिओ आहे हा लाईव्ह आहे ज्याला समजा बघा वाटतं त्याने बघायचा ज्या नामर्दा औलादी शेतकऱ्याच्या असत्या अशा संस्था भाऊ घेणाऱ्या त्या औलादीला मला सांगायचंय जर तुला ह्या व्हिडिओची लाज वाटत असेल आपण शेतकरी आहेत याची जर लाज वाटत असेल हा व्हिडिओ पाहू नको आणि हा व्हिडिओ शेअर देखील करू नको एक गोष्ट लक्षात ठेवा आरबीआयचा नियम नाही हा या संस्थेनं जे नियम धाब्यावर बसवलेत ह्या सरकारचे देवेंद्र फडणवीसचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे डोळे उघडावा साहेब थांबा बा एक मिनिट डोळे उघडावा तुम्ही तुम्ही नागरलाय ना घ्या शिवराय मी शिवसेना सर्कल प्रमुख नारायण गणेश राहतो मी पूर्ण भवानी बँक पूर्ण भवानी अर्बस या बँक देखील मी कर्ज काढलेलं होतं कर्ज काढलं जवळपास तीन लाख रुपये आज माझ्यावरती कर्ज झाले झाले चार लाख नव्याण्णव हजार रुपये काय मी भरलो होतं ते अक्कल खातीतच गेलं त्याच्याबद्दल द्या पडून पण मला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचंय आता हा व्हिडिओ आहे हा लाईव्ह आहे ज्याला समजा बघा वाटतं त्याने बघायचा ज्या नामर्दा औलादी शेतकऱ्याच्या असत्या आपल्या संस्था पोखंडीव घेणाऱ्या त्या औलादीला मला सांगायचंय जर तुला या व्हिडिओची लाज वाटत असेल आपण शेतकरी आहेत याची जर लाज वाटत असेल हा व्हिडिओ पाहू नको आणि हा व्हिडिओ शेअर देखील करू नको एक गोष्ट लक्षात ठेवा आरबीआयचा नियम नाही हा या संस्थेनं जे नियम धाब्यावर बसवलेत ह्या सरकारचे देवेंद्र फडणवीसचे उपमुख्यमंत्री आदित पवारांचे डोळे उघडावसाहेब हो थांबा डोळे उघडावा तुम्ही तुम्ही इकडे तुम्ही माझं मोडले ना विक्राय नाही इकडे थांबा आता ऐकून या, या नामर्द सरकारचे डोळे उघडण्यासाठी मी स्वतः राहण्यात आलो माझ्यावरती या जे बँकेचे जे कर्ज आहे जे नियम आहे हे घटना म्हणजे घटनेमध्ये नाही पण विषय काय आहे जसे समजा कर्मचारी माझ्याकडे आले हे बँकेचे कर्मचारी आहेत ह्या कर्मचाऱ्याला सहकार्य करणं हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी त्यांना माझी जिनी मोजून दिली आणि एक गोष्ट लक्षात ठेवा आता हे हे सरकार जे समजा असे उलटी धंदे करते पालती धंदे करते आहे हे फक्त कोण हिंदू आहे कोण मुसलमान आहे आणि कोण कोणा जातीचा आहे ह्या गोष्टीपेक्षा जगायचंय कसं आणि शेतकऱ्याला जगवायचंय कसं हा प्रश्न जर डोळ्यासमोर ठेवला तर मला वाटतं हे राज्य चांगलं चाललं आणि एक गोष्ट लक्षात ठेवा या व्हिडीओच्या अंतिम मी लास्ट तुम्हाला सांगतोय आणि हात जोडून विनंती करतोय मी नारायण गणेशराव तौर हे मी संस्थेचं कर्ज काढलं होतंय खरंय पण संस्थेला मी वेळोवेळी जाऊन हात जोडले आणि त्या संस्थेला सांगितलं की बाबा तुम्ही माझ्यावरती नोटीस पाठवू नका

आता तिथे मी एक समजा पक्षाचा पदाधिकारी आहे याच्याबद्दल मला काहीही म्हणायचं नाही किंवा पक्षासाठी हे मी काम करत नाही हे फक्त मी काम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी करतो आणि एक गोष्ट लक्षात ठेवा ह्या जी समजा संस्था हे जे आता जवळपास एक अंदाज धारा सत्तर पानाचं हे सत्तर पेजेसचं हे जे बहाड आलेले बँकेकडून हे बँकेकडून आलेलं भाड मला मान्य हे हे नियम जर समजा शेतकऱ्याला लावित गेले तर तुम्ही मला एक सांगा आमची सोयाबीन ज्या टायमाला आपलं आप याला येते म्हणजे तुमच्या मार्केटला येते त्या टायमाला आमचे भाऊ घसरतात कापूस आमच्या मार्केटला त्या टायमाला भाऊ घसरतात आता एक एकरची माझी मला बेचाळीस बेचाळीस टन कापूस झाला ह्या ऊसाचं बिल मला जवळपास बारा महिने ऊस जायला लागवतो त्याच्यानंतर सोळा महिन्याला बिल येतंय ह्या बँके आणि हे धंदे आम्ही बोखंडीव कौरव घ्यावा आणि ह्या जमिनीमध्ये आज जी ही तुळजाभवानीच्या अधिकाऱ्यांनी जी मोजणी केली ही मोजणी मी आज या या ठिकाणी सांगतो ही मोजणी जी केली का हे आज मी त्यांना रानदान केलंय केवळ आता यांचं कर्ज माझ्यावर झालं की झालं म्हणले चार लाख चार लाख नव्याण्णव हजार या पाच लाखामध्ये माझं दीड एकर रान मी यांना या ठिकाणी या, दान केलंय